छत्रपती संभाजीनगर शहरासाठी 2740 कोटी रुपयाची नवीन पाणीपुरवठा योजनेचं काम सुरू आहे. या योजनेसाठी महापालिकेला 822 कोटी रुपयाचं कर्ज घ्यावं लागणार असून राज्य शासनानं मनपाला दीर्घ मुदतीचे कर्ज मंजूर केलं आहे. दरम्यान, यासाठी मनपाला मालमत्ता गहाण ठेवल्या लागणार असून त्या मालमत्ताच्या यादीसह राज्य शासनाने 5 मुद्द्यांची माहिती मागितली आहे.
केंद्र सरकारच्या अमृत 2 मध्ये नवीन पाणीपुरवठा योजनेचा समावेश करण्यात आला. 2740 कोटी रुपयाच्या या योजनेत केंद्र शासनाने 25%, राज्य शासन 45% आणि मनपा 30% याप्रमाणे निधीचा हिस्सा ठरवण्यात आला. केंद्र आणि राज्य शासनाकडून त्यांच्या हिश्श्याची रक्कम देण्यात आली, परंतु महापालिकेची आर्थिक स्थिती वाईट असल्यामुळे राज्य शासनाने मनपाचा हिस्सा भरण्यासाठी 822.22 कोटी रुपयाची दीर्घ मुदतीचं कर्ज मंजूर केलं. हे कर्ज खाजगी वित्तीय संस्थेकडून दिले जाणारे कर पाणीपुरवठा योजनेचं केंद्र राज्य शासनाचा हिस्सा किती, त्यापैकी मनपाला किती निधी प्राप्त झाला, महापालिकेचे मागील 3 वर्षाचे उत्पन्न व मालमत्ता कराची वसुली किती झाली, मनपाला GST आणि राज्य शासनाकडून विविध निधींच्या स्वरूपात 3 वर्षात प्राप्त झालेला निधी, महापालिकेने विविध बँकांकडून घेतलेल्या कर्जाची सविस्तर माहिती, मनपाकडून कर्जासाठी गहाण ठेवण्यात येणाऱ्या मालमत्ताची माहिती, यामध्ये अनेक अटी व शर्तीचा देखील समावेश आहे. कर्ज उपलब्ध करून देण्याची प्रक्रिया राज्य शासनाने सुरू केली असून मनपाकडून 5 मुद्द्यांवर माहिती मागवण्यात आली आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.